राणी उंचेगाव सर्कलमधून आमदार हिकमतदादा उढाण यांनी मला संधी दिली तर मी नक्की लढणार आणि जिंकणार, विठ्ठल खैरे. राणी उंचेगाव जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलमधून विठ्ठल खैरे यांची चांगलीच चर्चा असून जर आमदार साहेबांनी मला संधी दिली तर मी निवडणूक लढणार आणि निवडून येणार, असे विठ्ठल खैरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले असून राणी उंचेगाव सर्कलमधून विठ्ठल खैरे या नावाची चांगलीच चर्चा असून विठ्ठल खैरे हे सतत शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतात, सतत शेतकऱ्याच्या बाजूने प्रश्न मांडतात. त्यामुळे या सर्कलमधील जनता विठ्ठल खैरे यांच्याकडे एक आसेने बघत आहे. श्री विठ्ठल खैरे यांना तुमच्यावर जनता एवढं प्रेम का करते असं विचारलं असता त्यांनी सांगितले आहे, मी सतत जनतेमध्ये काम करत राहतो, गोरगरिबाच्या सुखदुःखात मी उभा राहतो, शेतकऱ्यांचे प्रश्न सतत मांडत असतो. अनुदान मिळालं नाही तर मी अनेक वेळा आवाज उठवलाय, पीक विमा मिळाला नाही तर मी शेतकऱ्याच्या बाजूने अनेक वेळा आवाज उठवलाय. शेतकऱ्यावर कोणतेही संकट आले तर मी प्रत्येक वेळी शेतकऱ्याच्या बाजूने खंबीरपणे उभा राहत गेलो. त्यामुळे मला या सर्कलमधील जनता माझ्यावर प्रेम करते. तसेच यावेळी ते म्हणाले की माझे नेते हे आमदार हिकमतदादा उढाण हे कधीही जात पात मानत नाही, त्यामुळे ते मला नक्की संधी देतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. ST Marathi news Maharashtra, संपादक संतोष तडपे.
शक्यता आहे. आम्ही बाहेर सर्कलमध्ये तुमचं नाव खूप ऐकतो, तुमच्या नावाची खूप चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, पक्ष संधी दिली तर तुम्ही लढणार आहे का?
बरोबर आहे. पक्षाने जर संधी दिली तर मी 100% लढणारच आहे. प्रश्न असा येतो थोडासा काही कार्यकर्त्याच्या मते वा जागा राणी उंचेगाव सर्कल हे ओपनला सुटलं आहे, परंतु माझा माझ्या नेत्यावर विश्वास आहे. आज आमचे जे नेते डॉक्टर हिकमतदादा उढाण यांना जातीपातीशी कुठलं घेणं देणं नाही, कारण हे जनतेने निवडून दिलेले आमदार आहेत. माझा तर पूर्णपणे विश्वास आहे की आमचे हिकमतदादा कुठली जातपात न पाहता जो काही सक्रिय कार्यकर्ता असेल, जो चांगलं काम करणारा कार्यकर्ता असेल, त्याच कार्यकर्त्याला योग्य संधी देतील यावर माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळं पक्षाने संधी दिली तर मी 100% राणी उंचेगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये उमेदवार म्हणून उभा राहील.
उमेदवारी डिक्लेअर झाल्यावर जनतेसाठी समजा तुमची काय व्हिजन काय आहे?
नाही, आता जनतेसाठी विजन जर सांगायचे ठरले तर मला मी जे काही सरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये 5 वर्षामध्ये जे काही काम केलं आणि जे काही आज रोजी आमच्या डॉक्टर हिकमतदादा निवडून आल्याच्या नंतर जे काही त्यांच्याकडनं पांजण रस्ते, आज डॉक्टर हिकमतदादा आमदार होऊन 1-1.5 वर्षाच्या कालावधीतच जवळजवळ 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 50 किलोमीटर म्हणण्यापेक्षा 116 किलोमीटर पांदन रस्त्याचं जाळं हे आमच्या आमदार साहेबांनी मंजूर करून आणलेलं आहे. पाहिजे तर तुम्हाला त्याची यादी दाखवतो. ज्या त्या गावामध्ये, असं काही कुठल्याच एका गावामध्ये आणलेलं नाही, ज्या त्या सगळ्या सर्कलमध्ये, सगळ्या गावामध्ये डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी पांदन रस्त्याचं खूप मोठं काम मंजूर करून आणलेलं आहे. त्यामुळं सर्वसामान्याचा नेता, ज्याला आपण दिलेला शब्द पाळणारा नेता, असं जे काही मानलं जातं आणि ते कुठेही वावगं ठरणार नाही.
पाहिलं होतं त्यावेळेस पसंती दाखवली.
नाही, आता कसं तो मोबाईलमधलं तर मला काही एवढं जास्त कळत नाही.
म्हणजे
मला जनतेचं काम कसं करावं, जनतेपर्यंत कसं पोहोचावं हे जास्त कळतं. कारण मी ते व्हॉट्सॲप फेसबुकमधलं काही बघितलं नाही, कोण किती आघाडीवर गेला, कोण किती पिछाडीवर गेला, कारण त्याच्यावर माझा विश्वासही नाही. माझा विश्वास आहे तो माझ्या स्वतःच्या कर्तबगारीवर, स्वतःच्या कामावर आणि माझा नेता जे सांगल त्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. त्यामुळं मला कुठंतरी कोणीतरी म्हणतंय बा तुम्हाला तिकीट मिळणार का, तुमचे नेते देणार का, जे काही नेता आदेश देईल त्या आदेशाचं पालन करणं हे आम्ही कर्तव्य समजून मी माझं स्वच्छ मनाने काम करल. परंतु वारंवार सांगतो की माझ्या नेत्यावर माझा विश्वास आहे. आमचा नेते डॉक्टर हिकमतदादा उढाण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं, जे जनतेच्या हिताचं काम करते, अशाच नेत्याला तिकीट देतील व निवडून आणणे 100% निवडून आणतील, यात कुठलीही शंका नाही.
जर पक्षाने विचार नाही केला दुसरा काही?
पक्षाने विचार नाही केला, पक्ष विचार करणार नाही करणार हे आमच्या डोक्यात सुद्धा नाही आणि आम्हाला ती कुठेही असं वाटत नाही की पक्ष आमचा विचार करणार नाही. कारण आम्ही केलेल्या कामाचा, मी केलेल्या कामाचा मोबदला मला काही झालं तरी मिळणार हा माझा ठाम विश्वास आहे. आणि मला जर पक्षाने संधी दिली तर मी 100% निवडून येणार, यात सुद्धा कुठली शंका नाही.